काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलू पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. नमो जन्मभूमी जिथे जन्म झाला, नमो आर्यभूमी जिथे वाढियेला, नमो कर्मभूमी जिथे गुप्त झाला. नमस्कार माझा सद्गुरु दत्तात्रयाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. साधकांनो, मी सांगितल्याप्रमाणे आपल्या क्लिप्स चालू आहेत. आज मी तुम्हाला चातुर्मासातला दुसरा महत्वाचा दिवस म्हणजे दीप अमावास्या याबद्दल बोलणार आहे. आषाढी एकादशीला म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीला चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिला दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. त्या दिवशी आपण क्लिप नाही केले, पण त्याच्या आदल्या दिवशी तुम्हा सर्वांना व्हॉट्सअपद्वारे मी ऑडिओ पाठवले होते. आणि आता हा दुसरा दिवस दीप अमावास्या. मुळात अमावास्या म्हटलं की थोडंसं विचित्र वाटतं, पण तुम्हाला एक गंमत सांगतो. 12 महिन्यात 12 अमावास्या आहेत, पण त्यातल्या चातुर्मासातल्या चारीही अमावास्या या अतिशय महत्वाच्या आहेत. कसं बघा, चातुर्मासातली पहिली अमावास्या येते ती दीप अमावास्या, दुसरी अमावास्या येते ती म्हणजे पिठोरी अमावास्या, तिसरी अमावास्या येते ती सर्वपित्री अमावास्या, आणि चौथी अमावास्या येते ती लक्ष्मीपूजनाची अमावास्या. या चारीही अतिशय महत्वाच्या अमावास्या गणल्या गेलेल्या आहेत. दीप अमावास्येला काय करावं? आता दीप अमावास्या, आषाढ अमावास्या हा नास्तिक अनास्तिक, बघा खरं सांगतोय, दीप अमावास्या हा आस्तिक आणि नास्तिक दोन्हीही व्यक्तींकरताचा महत्वाचा दिवस मानला जातो. हसू आला असेल ना, कारण दीप अमावास्येचं नास्तिकांच्या दृष्टीने जे महत्व आहे किंवा जे नाव आहे ते म्हणजे गटारी अमावास्या.
आस्तिकांच्या दृष्टीने ती दीप अमावस्या गणली जाते. या दिवशी काय करावं? सकाळी उठावं, आपल्या घरातले सर्व दिवे प्रथमतः उकळत्या पाण्याने म्हणजे गरम पाण्याने स्वच्छ धुवावे, पुसावे, देवासमोर पाट मांडावा, त्याच्यावर वस्त्र ठेवावं, त्याच्या पुढे सुशोभित अशी रांगोळी काढावी, सर्व दिवे त्याच्यावर मांडून ठेवावे, ते दिवे लावावे, त्या दिव्यांची पूजा करावी. दीप हे शुभ घटनेचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. त्या दिवशी त्यांची पूजा करावी. त्याच्यामध्ये कहाणी पण आहे, दीप अमावास्येची कहाणी पण आहे. जमलं तर ती कहाणी वाचावी. चातुर्मासाचं पुस्तक मिळतं, त्याच्यामध्ये ती कहाणी तुम्हाला सापडेल. कहाणी वाचावी, दिव्यांना पूजा करावी. दिवा हा दिवसभर चालू असावा. माध्यान्हकाळी या दिव्यांना नैवेद्य दाखवायचा. आता कोकण साईडच्या काही लोकांची अशी पद्धत आहे की ते पिठाचे म्हणजे आट्याचे, गव्हाच्या पिठाचे, त्याच्यामध्ये गूळ घालून त्याचे दिवे करून ते उकडवतात, त्याच्यामध्ये तूप घालून दिव्यांचा दिव्याला नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी गव्हाची खीर करतात, काही ठिकाणी शिरा करतात. हा प्रत्येकाचा परंपरेचा किंवा परिस्थिती. आता मुळात तसं पाहायला गेलं तर भारत हा एकसंघ देश आहे, पण पूर्वी हे सगळे वेगवेगळे भाग होते, त्यामुळे यांच्या वेगवेगळ्या चालीरीती होत्या. सांगली संस्थान होतं, सातारा संस्थान होतं, कोल्हापूर संस्थान होतं, पुणा संस्थान होतं, हे सगळे वेगवेगळे भाग होते, त्यामुळे यांच्या वेगवेगळ्या पद्धती होत्या. त्या त्या पद्धतीनुसार दिव्यांची पूजा करावी. आपल्या घरातल्या कुलदीपकाला आयुरारोग्य लाभावं, ऐश्वर्य आपल्याला लाभावं, आपल्या सर्व दोषांपासून मुक्तता व्हावी आणि मांगल्य हे आपल्या घरात सदोदित नांदावं. कारण दिवा हे मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून त्याची पूजा आहे. याच्यानंतर येतो आता योगायोगानेच श्रावणातला पहिला सोमवार येतोय.
पण याच्यानंतर येणारा श्रावण महिना आहे, तर श्रावण महिन्यामध्ये काय काय असतं काय नाही हे तर मी तुम्हाला सांगणार आहे. पण दिव्याची अमावास्या हा श्रावणातला पहिला दिवस आहे. दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होतोय. आज दिव्यांची पूजा करून आपल्या घरात मांगल्य सुखसमृद्धी नांदावी अशी प्रार्थना त्या दिव्यांपाशी करायची. म्हणून आज दिव्याची पूजा करतात, म्हणून याला दीप अमावास्या असं म्हणतात. आता नास्तिक वेगळ्या पद्धतीने साजरा करतात, तो विषय आपल्याला घ्यायचा नाही, तो विषय सोडून द्या. दिव्याच्या विषयीची कहाणी आहे, पण ती कहाणी सांगत बसलो तर पुन्हा वेळ होईल, म्हणून दिव्याच्या अवसेला फक्त दिव्यांची पूजा करा एवढंच मी आपणास सांगेन. आणि आता उद्यापासून श्रावण मास सुरू होतोय आणि उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे. मला जमलं तर या श्रावण मासात 12 ज्योतिर्लिंग आहेत, या प्रत्येक ज्योतिर्लिंगाची माहिती देण्याचा, त्या क्षेत्राची माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करीन. उद्या श्रावणातला पहिला सोमवार असल्या कारणाने उद्याच्या क्लिपमध्ये मी तुम्हाला त्र्यंबकेश्वर, जे माझं जन्म गाव आहे, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान आहे ज्याला आद्य ज्योतिर्लिंग म्हणतात, जे वेगळ्या पद्धतीचं आहे, याविषयीचं मी विवेचन उद्याच्या पहिल्या सोमवारी देईन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.